स्वरूप याच्याविषयी मी थोडंसं बोलतो. याच्यासाठी महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक महामंडळानं काही प्रकाशनं प्रकाशित केलेली आहेत. पाचवी आणि आठवीसाठी काही प्रश्नसंच आहेत, त्यावरती ही परीक्षा घेतली जाते. प्रावीण्य परीक्षेचा कालावधी हा तीन तासाचा असतो, मात्र प्रज्ञा परीक्षेचा कालावधी हा दोन तासाचा असतो. यामध्ये अपेक्षित असं आहे की विद्यार्थ्यांना पूर्ण रीत सोडवणं आवश्यक आहे, कारण पेपर तपासताना आम्हाला लक्षात येतं की अनेक विद्यार्थी अनेक वेगवेगळ्या रीतीनं अनेक उदाहरणं सोडवत असतात आणि त्यावरच त्यांची प्रज्ञा ठरवली जाते. म्हणून ही परीक्षा थोडी इतर आपल्या शालेय अभ्यासक्रमापेक्षा आव्हानात्मक अशा स्वरूपाची आहे. म्हणून पालकांनी, शिक्षक बंधूंनी आणि विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये पुन्हा जे आता पाचवीला आहेत त्यांनी आठवीचाही प्रयत्न करावा, ही मंडळाच्या वतीनं मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. आणि हे जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत या सर्वांचं पुनश्च एकदा मी मंडळाच्या वतीनं खूप खूप कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.